मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीबाबत काही जाहिराती निघत आहेत, त्या जाहिरातीवर आपल्याला चर्चा करायची आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ह्या ज्या शिक्षक भरती बाबतीतल्या जाहिराती निघतात ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या आपल्यासाठी यासाठी महत्वाच्या आहेत की या अगोदर जी भरती पवित्र पोर्टल मार्फत झालेली आहे ती आता पूर्णपणे सध्या थांबलेली आहे. मग आपले बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत ते नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मग असे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आपण ह्या जाहिराती या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ही जाहिरात पोहोचावी हा याच्या मागचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. कारण कसं आहे माहिती आहे का की जरी ह्या जाहिराती कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतील तरीही त्यामध्ये एक फिक्स पेमेंट मिळते आहे, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि अर्थातच ह्या काय ज्या जाहिराती आहेत ह्या एक तर गव्हर्नमेंट ग्रँटेड असतात किंवा गव्हर्नमेंटचे जे काही अधिकृत विद्यालय आहेत, ज्यामध्ये आपण केंद्रीय विद्यालय म्हणतोय, सेंट्रल गव्हर्नमेंट काही विद्यालय चालवते त्याच्या सुद्धा काही जाहिराती कॉन्ट्रॅक्ट बेसवर येतात. त्याचप्रमाणे काही नवोदय विद्यालय आहेत, या नवोदय विद्यालयाच्या जाहिराती सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसवर बऱ्याच वेळेस येऊन राहिलेल्या आहेत. जोपर्यंत ती पोस्ट परमनंटली भरल्या जात नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवर ह्या ज्या जागा आहेत ह्या भरल्या जातात. आणि मित्रो, एक लक्षात घ्यायला पाहिजे आपण की गव्हर्नमेंटचं सुद्धा हे याच्यामध्ये एक तत्व आहे की जर एखादी कॉन्ट्रॅक्ट बेसवर जर जागा भरली तर ती जी व्यक्ती त्या म्हणजे हुद्द्यावर काम करते सहसा त्याच व्यक्तीला पुढे कंटिन्यू केल्या जाते, कारण त्यांच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असते आणि त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटमुळे त्यांचा कुठं ना कुठं फायदा होतो, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. म्हणून आज आपल्याला असेच जे केंद्रीय विद्यालय आहेत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट जे विद्यालय चालवते त्यापैकी आपल्याला नवोदय विद्यालयाची जाहिरात आलेली आहे. आणि हे मी सर्वप्रथम सांगतो आपल्याला, ह्या काही अशा फार काही मास क्वांटिटीमध्ये जागा नसतात.
ह्या एक दोन जागा असतात, त्यामध्येही आपला विषय बसते की नाही बसत हे आपल्याला बघावं लागते आणि त्याच्यानंतरच आपल्याला तिथे इंटरव्ह्यूला जावं लागते. कारण ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी काही जागा भरल्या जातात याला काही कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा वगैरे नाही आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूद्वारे याच्यामध्ये सिलेक्शन मिळते, म्हणजे मुलाखतीद्वारे निवड केली जाते. आणि हा निवड करण्याचा अधिकार पूर्णपणे तिथले जे प्रिन्सिपल असतात त्यांना गव्हर्नमेंटने दिलेला असतो. कारण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही तात्पुरत्या स्वरूपाच्या जागा भरा असं एक जे परिपत्रक शासनाचं आलेलं आहे त्या अनुषंगानेच ह्या जागा भरल्या जातात. म्हणून याचा पूर्णपणे जो पूर्ण अधिकार दिलेला असतो तिथल्या प्रिन्सिपलला दिलेला असतो आणि ते प्रिन्सिपल इंटरव्ह्यू घेतात आणि त्या इंटरव्ह्यू मधून तुमचं सिलेक्शन मित्र हो केल्या जाते. मग आता ही जाहिरात कुठल्या विभागातली आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली आहे, मराठवाड्यामधली आहे की विदर्भामधली आहे, कुठली आहे ही जाहिरात आपल्याला बघावं लागेल, कुठल्या जिल्ह्यामधली आहे आणि कुठल्या तालुक्यामधली आहे. आणि तुम्हाला माहित आहे की नवोदय विद्यालय हे आहे ह्या रेसिडेन्स स्कूल असतात, म्हणजे इथं स्टाफ क्वार्टर वगैरे असतो. त्यामुळे तुम्ही जर तिथं जॉईन झाले तर तुम्हाला तिथं राहण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध असते आणि तिथं आपल्याला राहावंच लागते, कारण त्या मुलांकडे तुम्हाला म्हणजे त्यांच्या काही अडीअडचणी सॉल्व्ह व्हाव्या, चोवीस तास त्यांच्याकडे ते मुलं शिक्षकांच्या निगराणीमध्ये राहावेत या उद्देशानेच नवोदय विद्यालयाची स्थापना त्यावेळेचे जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत माननीय राजीवजी गांधी यांनी ती स्थापना त्यावेळेस केली होती. आणि त्यांचा त्यामागचा स्पष्ट उद्देश होता की जर दहा कलेक्टर होत असतील तर त्याच्यापैकी पाच ते सात कलेक्टर हे जे काही ग्रामीण भाग आहेत त्यामधले विद्यार्थी व्हायला पाहिजे. हा या नवोदय विद्यालय स्थापनेमागचा महत्वाचा एक त्यांचा हेतू होता. तर आपल्याला हे आता इथं बघायचं आहे की ही जाहिरात कुठल्या नवोदय विद्यालयाची आहे. ती जाहिरात मी आता इथं शेअर करतोय. ती जाहिरात आपल्याला इथं वाचायची आहे आणि कुठल्या पोस्टसाठी आहे हे सुद्धा तुम्हाला इथं इथं समजून घ्यायचं आहे मित्र, हे लक्षात घ्या. बघा, ही ती जाहिरात आहे. आता नवोदय विद्यालयाचं जे नाव आहे ते नाव सुद्धा यांनी आता सध्या थोडस त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तो बदल असा केलेला आहे त्यांनी पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय सेलूकाटे, तालुका जिल्हा वर्धा, महाराष्ट्र, आणि त्याचा पिनकोड दिलेला आहे त्यांनी इथं.
तेच नाव पुन्हा त्यांनी इथे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. आणि पीजीटी फिजिक्स विषयाचं शिक्षक त्यांना पाहिजे आहे. बघा, P G T physics, post graduate teacher physics, म्हणजे याच्यासाठी जे क्वालिफिकेशन्स पाहिजे, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय असायला पाहिजे, हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. तर इथं M S C physics B Ed, म्हणजे M S C P G, ते जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी पी जी फिजिक्समध्ये करायला पाहिजे आणि प्लस त्यांचं बी एड सुद्धा झालेलं असलं पाहिजे, असं त्यांनी इथं स्पष्ट या जाहिरात जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. बघा, मी हे जाहिरात वाचतो. पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय सेलू काटे, डिस्ट्रिक्ट वर्धा, याचा तालुका पण वर्धा आहे आणि डिस्ट्रिक्ट सुद्धा वर्धा आहे. म्हणजे विदर्भातले जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी जरूर या विषयाचे ते जर असतील तर त्यांनी इथं अप्लिकेशन करावं. ही जरी पोस्ट कॉन्ट्रॅक्ट बेसवर असली तरी त्याला पेमेंट सुद्धा त्यांनी चांगल्या प्रतीचं इथं दिलेलं आहे. बघा, पीएम श्री जवाहर नवोदय विद्यालय सेलूकाटे, district Wardha, invited eligible candidate for the post of P G T physics for the session दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस, two thousand twenty four to twenty five या सेशनसाठी ही पोस्ट रिक्त आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणतोय. त्याच्यानंतर experience candidate should attend for the interview on ten December two thousand twenty four. मित्रो, ज्या कॅन्डिडेटला काही एक्सपिरियन्स वगैरे असेल किंवा त्यांचं हे क्वालिफिकेशन्स असेल, एक्सपिरियन्स नसेल पण क्वालिफिकेशन्स आहे, M S C physics B Ed आहेत, तर अशा शिक्षक उमेदवारांनी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी अकरा वाजता, इथं दिलेलं आहे त्यांनी eleven A M at Jawahar Navodaya Vidyalaya Selukate इथं उपस्थित राहायचंय मुलाखतीसाठी, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मग मुलाखतीला जात असताना तुम्हाला ते काही सांगायची म्हणजे हेच नाही की आपण एक अप्लिकेशन प्रिन्सिपलच्या नावाने तिथं आपल्याला द्यावं लागेल, त्याला आपल्याला आपल्या झेरॉक्स कॉपी सर्व लावायचे आहेत, अटेस्टेड झेरॉक्स कॉपी, म्हणजे तुमच्या दहावीपासून त्यानंतर बारावीच्या, त्याच्यानंतर तुमचं युनिव्हर्सिटीचं जे काही म्हणजे तुम्ही बी एस सी वगैरे केलेलं आहे त्याच्या, त्याच्यानंतर एम एस सी केलेलं आहे तुम्ही त्या पण, आणि बी एड, या सर्व अटेस्टेड झेरॉक्स कॉपीज तुम्हाला तिथं जोडायचे आहे. प्लस जर तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर तो एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा तुम्ही त्याला लावायला पाहिजे, टीचिंग एक्सपिरियन्स असेल तर. आणि यांनी दिलेलं आहे की पीजीटी फिजिक्स आणि त्याचं रेम्युनेशन दिलेलं आहे पस्तीस हजार सातशे पन्नास. मित्र, रेम्युनेशन चांगलं देतात हे, पस्तीस हजार सातशे पन्नास इथून स्टार्टिंग पेमेंट आहे याचं, हे लक्षात.
त्यामुळे त्या भागामध्ये किंवा ज्यांना हे सेलू काटे तालुका वर्धा, जिल्हा वर्धा हे जर नवोदय विद्यालय जवळ पडत असेल, आजूबाजूला जे काही परिसरातले आपले शिक्षक बांधव आहेत, तर त्यांनी अवश्य इथे इंटरव्ह्यूला जावं. आणि त्यांनी याच्यामध्ये जे काही समजा तुमचं क्वालिफिकेशन आहे दिलेलं आहे, कारण तुम्हाला ते पन्नास टक्क्याच्या वर तुमची एम एस सी फिजिक्सची डिग्री असायला पाहिजे, प्लस तुम्ही बी एड असायला पाहिजे. काही विद्यार्थी इंटिग्रेटेड कोर्स करतात, तर इंटिग्रेटेड कोर्स केला असेल त्यांनी तर तेही आपले जे शिक्षक उमेदवार आहेत ते लायबल आहेत. प्लस तुम्हाला जर टीचिंग एक्सपिरियन्स असेल तर फारच चांगलं त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कम्प्युटर हँडल करण्याचं थोडं बेसिक नॉलेज असायला पाहिजे, हे सुद्धा त्यांनी इथं दिलेलं आहे. आणि तुमचं जे एज आहे ते त्यांनी फर्स्ट जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुमचे जे मॅक्झिमम एज आहे ते फिफ्टी इयर्स त्यांनी दिलेलं आहे. पन्नास वर्षापर्यंतचे जे काही कॅन्डिडेट्स आहेत ते इथं अप्लाय करू शकतात. अधिक माहितीसाठी त्यांची वेबसाईट आहे, या वेबसाईटला तुम्ही लॉग इन करून तिथं व्हिजिट देऊ शकता. आणि ही जी जाहिरात आहे ही प्रिन्सिपॉल जे एन व्ही वर्धा यांनी काढलेली आहे. त्यामुळे ही पोस्ट भरण्याचे पूर्ण अधिकार प्राचार्यांना त्यांनी दिलेले आहेत. आणि ही पोस्ट जी आहे ही प्राचार्य म्हणजे भरतील म्हणजेच काय, तर तुमच्या इंटरव्ह्यू कसा होत जातो तुमचा त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही त्यांना तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कशा प्रकारे देता, किंवा तुम्हाला अध्यापन सुद्धा ते करू शक सांगू शकतात की एखादा लेसन आम्हाला विद्यार्थ्यांवर घेऊन दाखवा, म्हणजे आम्हाला तुमचं टीचिंगचं कौशल्य बघायचं आहे, हे सुद्धा तिथं होऊ शकते. त्यामुळे आपण एखादा युनिट चांगलं प्रिपेअर करून फिजिक्सचा जायला पाहिजे. तो बारावीवर घ्या तुम्ही की अकरावीवर घ्या, त्याचं तुम्हाला स्वातंत्र्य असते, काही प्रश्न येत नाही. युनिट सुद्धा त्यांनी जर दिला तर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट सुद्धा करू शकता की या युनिटपेक्षा जर हा युनिट मी जर घेतला तर माझं अधिक अध्यापन प्रभावी होऊ शकते, माझं याचं प्रिपरेशन झालेलं आहे, असं सुद्धा आपल्याला स्पष्ट भूमिका मांडायला काहीही हरकत नाही मित्र हो. म्हणून ही जी जाहिरात आहे ही एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस ला पेपरमध्ये आलेली आहे मित्र हो. आणि जे काही आपले शिक्षक बांधव आणि ज्या काही भगिनी असतील ज्या या म्हणजे प्रतीक्षेत आहेत शिक्षकाच्या नोकरीसाठी, त्यांनी जरूर इथं अप्लाय करावं. पुनश्च एकदा लक्षात घ्या, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता इथं महत्वाची आहे. M S C physics B Ed म्हणजे अकरावी आणि बारावी सायन्सला शिकवण्यासाठी ही पोस्ट आहे. प्लस यांचा पॅटर्न नऊ दहा अकरा बारा असल्यामुळे तुम्हाला नऊ दहाचे पिरियड सुद्धा ते सायन्सचे देऊ शकतात. ती सुद्धा आपली शिकवण्याची तयारी असली पाहिजे, हे इथं उल्लेखनीय आहे. म्हणून जे आपले पात्र उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार जे काही पात्र असतील त्या पात्र उमेदवारांनी जरूर इथं इंटरव्ह्यूसाठी जावं, त्याच करता आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला आपण अवश्य, माझी एक अपेक्षा असते, लाईक करा आणि आपण जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे शिक्षक भरती बाबतीत जे काही पेपरला आता कसं आहे, आता गव्हर्नमेंटचं सध्या आता गव्हर्नमेंट फॉर्म झाल्यानंतर गव्हर्नमेंट काय पॉलिसी घेते, म्हणजे काय पॉलिसी अडॉप्ट करते नवीन जागा या शैक्षणिक संस्थेमध्ये भरण्यासाठी, तोपर्यंत आपल्याला पवित्र पोर्टलची वाट बघावी लागणार आहे आणि ते काही आता निश्चित सांगता येत नाही केव्हा त्याची सुरुवात होईल काय नाही. तोपर्यंत आपण घरी बसल्यापेक्षा माझं वैयक्तिक मत आहे अशा ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या ज्या काही असतील जॉब ते आपण स्वीकारायला पाहिजेत आणि तिथं थोडंसं मन लावून आपण जर टीचिंग केलं तिथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा मिळते आपल्याला. आणि इन केस ही जागा जेव्हा फुल टाइमची निघते तेव्हा आपलं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि आपण नवोदयमध्ये शिकवले असते तो एक प्लस पॉईंट म्हणून तुमचे नेमणुकीचे चान्सेस वाढतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपण घरी बसल्यापेक्षा ही या क्वालिफिकेशनचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी इथे इंटरव्ह्यूला जरूर जावं आणि याचा एकत्रित त्यांनी मोबदला दिलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, thirty five thousand seven hundred fifty per month, महिन्याला असतं, हे पर ॲनम नाही आहे, पर मंथ आहे. महिन्याला जे रेम्युनेशन तुम्हाला मिळणार आहे ते पस्तीस हजार सातशे पन्नास मिळणार आहे. तर ठीक आहे, मी आता आजच्या आपल्या या चर्चेला इथं पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.